सर्वांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. Dhammasamhita यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. विषय संविधान दिन विशेष या मालिकेतील हा चौथा भाग आहे. या चौथ्या भागाचा विषय आहे लोकशाही समोरील अडथळे व उपाय. विषयाचे स्पष्टीकरण असे की डॉक्टर बी. आर. आंबेडकर यांनी 25 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेच्या समारोपीय भाषणात लोकशाही समोर नेमके कोणते अडथळे आहेत आणि त्यावर उपाय काय केले पाहिजेत याचे स्पष्टीकरण केले आहे. ते अडथळे आणि उपाय यांचा अभ्यास आपण या भागात करणार आहोत. या भागाचे संदर्भ पुढील प्रमाणे आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरित्र साधने प्रकाशन समिती, उच्च आणि तंत्र शिक्षण विभाग, महाराष्ट्र शासन, आवृत्ती 2022, इंग्रजी खंड 13चा मराठी अनुवाद भाग 2. दुसरा संदर्भ ॲडव्होकेट BC Kamble, समग्र आंबेडकर चरित्र, खंड 24वा, सुगावा प्रकाशन, पुणे, द्वितीय आवृत्ती, 26 जानेवारी 2008. तिसरा संदर्भ डॉक्टर बी. आर. आंबेडकरांच्या संविधान सभेतील भाषणाचे अनुवादक सत्येंद्र वामनराव तेलतुंबडे, भारतीय राज्यघटनेचे भवितव्य, पंचशील प्रकाशन, राहुरी. चौथा संदर्भ संविधान सभा डिबेट्स, अनुवादक प्राध्यापक Devidas Ghodeswar, Right Thinkers Publication, Nagpur. या चार ग्रंथातील संदर्भाच्या आधारे हा भाग सादर करीत आहोत. आता लोकशाही समोरील अडथळे व उपायांचे एकूण 10 मुद्दे आहेत. डॉक्टर बी. आर. आंबेडकरांनी 25 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेत केलेल्या समारोपीय भाषणातील 23 ते 32 या 10 मुद्द्यात त्यांनी लोकशाही समोरील अडथळे व उपाय सांगणारे भाषण केले आहे. ते 10 मुद्दे म्हणजे: 1. सामाजिक आर्थिक प्रगतीसाठी संविधानात्मक मार्गाचाच स्वीकार करावा. दुसरा मुद्दा, लोकशाहीच्या रक्षणासाठी जॉन स्टुअर्ट मिल आणि डॅनियल ओकोनेल यांचा इशारा. तिसरा मुद्दा, सामाजिक लोकशाहीच्या प्रस्थापनेसाठी स्वातंत्र्य, समता व बंधुभाव. चौथा मुद्दा, भारतीय समाजामध्ये समतेचा अभाव. पाचवा मुद्दा, सामाजिक व आर्थिक जीवन विषमतेचे व विसंगतीचे.
सहावा मुद्दा, बंधुत्वाच्या तत्वाला मान्यता. सातवा मुद्दा, बंधुत्वावर आधारित सामाजिक ऐक्याची जेम्स ब्राईस यांची गोष्ट. आठवा मुद्दा, भारतीय लोक या शब्दाला विरोध व भारतीय राष्ट्र या शब्दाला पसंती. नववा मुद्दा, अल्पजनांची मक्तेदारी बहुजन समाजावर. आणि दहावा मुद्दा, स्वातंत्र्याने टाकलेल्या जबाबदाऱ्यांचे विस्मरण होऊ नये. या 10 मुद्द्यांच्या स्पष्टीकरणाद्वारे डॉक्टर बी. आर. आंबेडकरांनी संविधानात लोकशाही समोरील अडथळे व उपाय याचे स्पष्टीकरण केले आहे. त्याचाच आपण इथे अभ्यास करणार आहोत. त्यातील पहिला मुद्दा आहे की सामाजिक आर्थिक प्रगतीसाठी संविधानात्मक मार्गाचाच स्वीकार करायला पाहिजे. संविधान सभेसमोर इतिहासाची पुनरावृत्ती होईल काय याचे स्पष्टीकरण केल्यानंतर डॉक्टर बी. आर. आंबेडकर लोकशाही समोरील अडथळे व उपाय या विषयाकडे वळतात. संविधान सभेतील डॉक्टर बी. आर. आंबेडकरांच्या भाषणातील 23वा मुद्दा सामाजिक आर्थिक प्रगतीसाठी संविधानिक मार्गाचा स्वीकार करावा हा आहे. याबद्दल संविधान सभेत डॉक्टर बी. आर. आंबेडकर म्हणतात की केवळ सांगाड्याऐवजी अंतर्बाह्य स्वरूपात लोकशाही हवी असेल तर आपण काय करायला पाहिजे? माझ्या निष्कर्षानुसार आपण आपले सामाजिक आर्थिक हेतू साध्य करण्यासाठी संविधानात्मक मार्गच स्वीकारले पाहिजेत. एकदम बदल घडवणारे मार्ग कटाक्षाने टाळले पाहिजेत. याचाच अर्थ कायदेभंग, असहकार व सत्याग्रहाचे मार्ग टाळले पाहिजेत. जेव्हा आर्थिक व सामाजिक ध्येय साध्य करण्याचे संविधानात्मक मार्गही बंद झाले होते तेव्हा बेकायदेशीर मार्गाचा अवलंब करणे थोडे तरी समर्थनीय होते. पण कायदेशीर मार्ग उपलब्ध असताना बेकायदेशीर मार्गाचे कोणत्याही प्रकारे अवलंब करता येणार नाही. हे मार्ग म्हणजे अराजकतेचे तंत्रच आहेत. जितका लवकर आपण त्यांचा त्याग करू तितके चांगले होय. दुसरा मुद्दा आहे की लोकशाहीच्या रक्षणासाठी जॉन स्टुअर्ट मिल व डॅनियल ओकोनेलचा इशारा. संविधान सभेतील डॉक्टर बी. आर. आंबेडकरांच्या भाषणातील 24वा मुद्दा हा लोकशाहीच्या रक्षणासाठी जॉन स्टुअर्ट मिल आणि डॅनियल ओकोनेल यांनी दिलेल्या इशाऱ्याबाबतचा आहे.
जॉन स्टुअर्ट मिल याने कृतज्ञता व्यक्त करण्याबाबतचा जो इशारा दिला आहे त्याचा संदर्भ संविधान सभेत देऊन डॉक्टर बी. आर. आंबेडकर म्हणतात की आपण करावयाची दुसरी गोष्ट म्हणजे लोकशाहीच्या रक्षणामध्ये ज्यांना अभिरुची आहे त्या सर्वांना जॉन स्टुअर्ट मिल याने जो इशारा दिला आहे त्या इशाराचे पालन केले पाहिजे. त्याने खबरदारीचा इशारा दिला आहे. जॉन स्टुअर्ट मिल म्हणतो की कोणत्याही थोर व्यक्तीच्या चरणी आपले स्वातंत्र्य अर्पण करू नका आणि आपल्याच संस्था उलथवता येतील किंवा जी सत्ता आपल्या संस्थांचे स्वरूप बदलण्यास त्यास प्रवृत्त करते इतकी सत्ता त्याच्या हाती सोपवू नका, हे लक्षात ठेवले पाहिजे. ज्या थोर व्यक्तींनी देशाची आमरण सेवा केली त्यांच्याविषयी कृतज्ञता बाळगणे मुळीच चूक नाही अथवा त्यांचे ऋण व्यक्त करण्यात काहीही वाईट नाही, परंतु कृतज्ञतेला अथवा ऋण व्यक्त करण्यास मर्यादा असतात. डॅनियल ओकोनेल या आयर्लंडच्या देशभक्ताने विभूती पूजेबाबत इशारा दिला आहे. त्याचा संदर्भ देताना संविधान सभेत डॉक्टर बी. आर. आंबेडकर म्हणतात की डॅनियल ओकोनेल या आयर्लंडच्या देशभक्ताने म्हटल्याप्रमाणे कोणताही पुरुष त्याच्या स्वाभिमानाचा व सन्मानाचा बळी देऊन ऋण व्यक्त करू शकत नाही. कोणतीही स्त्री तिच्या चारित्र्याचा बळी देऊन ऋण व्यक्त करू शकत नाही आणि कोणतेही राष्ट्र त्याच्या स्वातंत्र्याचा बळी देऊन ऋण व्यक्त करू शकत नाही. हा इशारा अन्य कोणत्याही देशापेक्षा भारताच्या बाबतीत अत्यंत आवश्यक आहे. भक्ती किंवा निष्ठेचा मार्ग किंवा विभूती पूजा जगातील अन्य कोणत्याही देशाच्या राजकारणात जी भूमिका करते त्या मानाने भारतातील भूमिकेचे परिणाम अतुलनीय आहेत. धर्मातीत भक्ती आत्म्याच्या मुक्ततेचा मार्ग होऊ शकेल, परंतु राजकारणात भक्ती किंवा विभूती पूजा नक्कीच अधपतनाचा आणि परिणामी हुकुमशाहीचा मार्ग आहे. तिसरा मुद्दा आहे की सामाजिक लोकशाहीच्या प्रस्थापनेसाठी स्वातंत्र्य, समता व बंधुभाव. संविधान सभेतील डॉक्टर बी. आर. आंबेडकरांच्या भाषणातील 25वा मुद्दा सामाजिक लोकशाहीच्या प्रस्थापनेसाठी स्वातंत्र्य, समता व बंधुत्व या जीवनत्रयीची एकत्रित आवश्यकता हा आहे. याबाबत डॉक्टर बी. आर. आंबेडकर संविधान सभेत स्पष्ट करतात की तिसरी गोष्ट जी आपल्याला करावयाची आहे ती म्हणजे केवळ राजकीय लोकशाहीमुळे समाधान मानता कामा नये. आपल्याला राजकीय लोकशाहीबरोबरच सामाजिक लोकशाही प्रस्थापित केली पाहिजे. सामाजिक लोकशाहीचा पाया भक्कम असल्याशिवाय राजकीय लोकशाहीची इमारत तग धरू शकणार नाही. म्हणजेच राजकीय लोकशाहीच्या मुळाशी सामाजिक लोकशाही असल्याखेरीज ती यशस्वी होऊ शकत नाही. तर सामाजिक लोकशाही म्हणजे काय? तर स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव या तत्वांनी अंगीकारलेले जीवन म्हणजे सामाजिक लोकशाही होय. स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव या जीवनत्रयी एकमेकापासून अलग करता येणार नाहीत. याचा अर्थ असा की स्वातंत्र्य, समता व बंधुता या तत्वांना एका त्रयीमधील वेगवेगळे तत्व असे समजता कामा नये. ते तीन तत्वांचे एकत्रीकरण आहे. या जीवनत्रयींना एकमेकापासून विभक्त करणे म्हणजे हेतूच उद्ध्वस्त करणे होय. या जीवनत्रयीतील एकाला दुसऱ्यापासून विभक्त केल्यामुळे लोकशाहीच्या मूळ उद्देशाला बाधा येते. स्वातंत्र्याला समतेपासून विभक्त करता येणार नाही, समतेला स्वातंत्र्यापासून विभक्त करता येणार नाही आणि स्वातंत्र्य व समता यांना बंधुत्वापासून वेगळे करता येणं शक्यच नाही. समतेशिवाय स्वातंत्र्याची परिणती म्हणजे अल्पजनांचे बहुजन समाजावर प्रभुत्व प्रस्थापित होईल अथवा समतेविना स्वातंत्र्यामुळे बहुजनावर अल्पजनांचे श्रेष्ठत्व निर्माण होईल. स्वातंत्र्याशिवाय समता व्यक्तीच्या कर्तृत्व शक्तीला घातक ठरेल. बंधुभावाशिवाय स्वातंत्र्य आणि समतेचा नैसर्गिक विकास होणार नाही. ही तीनही तत्वे एक अभंग शक्ती म्हणून जीवनात उतरणे आवश्यक आहे. चौथा मुद्दा आहे भारतीय समाजामध्ये समतेचा अभाव. संविधान सभेतील डॉक्टर BR आंबेडकरांच्या भाषणातील 26वा मुद्दा भारतीय समाजामध्ये समतेचा अभाव हा आहे. याबाबत डॉक्टर BR Ambedkar संविधान सभेत स्पष्ट करतात की भारतीय समाजामध्ये दोन गोष्टींचा पूर्ण अभाव आहे. ही वस्तुस्थिती मान्य करून आपल्याला सुरुवात करावी लागेल. त्यापैकी एक आहे समता. सामाजिकदृष्ट्या भारतीय समाजात विषमता आहे. म्हणजे सामाजिक क्षेत्रात भारतामध्ये समाज हा श्रेणीबद्ध असमानतेच्या तत्वावर आधारित आहे, ज्याचा अर्थ काही लोकांसाठी उच्च दर्जा आणि अन्य लोकांसाठी कनिष्ठ दर्जा असा होतो. आर्थिक क्षेत्रात आपल्याकडे असा समज आहे की ज्यामध्ये काही लोकांकडे भरपूर संपत्ती आहे तर त्याविरुद्ध बहुजनांकडे अत्यंतिक दरिद्री आहे.
पुढचा मुद्दा आहे सामाजिक व आर्थिक जीवन विषमतेचे व विसंगतीचे. संविधान सभेतील डॉक्टर बी. आर. आंबेडकरांच्या भाषणातील 27वा मुद्दा सामाजिक व आर्थिक जीवन विषमतेचे व विसंगतीचे हा आहे. याबाबत डॉक्टर बी. आर. आंबेडकर संविधान सभेत स्पष्ट करतात की 26 जानेवारी 1950ला आपण एका परस्पर विरोधी जीवनात प्रवेश करणार आहोत. म्हणजेच आपण विसंगतीने भरलेल्या जीवनात प्रवेश करणार आहोत. राजकीय जीवनात तत्वता समानता असेल, पण आपले सामाजिक आणि आर्थिक जीवन विषमतेने भरलेले असेल. राजकारणात आपण एक व्यक्ती एक मत आणि एक मत एक मूल्य हे तत्व मान्य करणार आहोत, परंतु आपल्या विशिष्ट सामाजिक आणि आर्थिक विषमतेच्या व्यवस्थेमुळे या तत्वांना शून्य किंमत राहील. म्हणजेच आपल्या सामाजिक व आर्थिक जीवनात आपल्या सामाजिक व आर्थिक संरचनेमुळे एक व्यक्ती एक मूल्य हे तत्व नाकारणे चालू ठेवणार आहोत. आपण किती काळ असे परस्पर विरोधाचे जीवन जगणे चालू ठेवणार आहोत? अशा प्रकारचे विसंगत जीवन आपण किती दिवस जगणार आहोत? किती काळ आपल्या सामाजिक व आर्थिक जीवनात समानता नाकारणे चालू ठेवणार आहोत? जर सामाजिक आणि आर्थिक विषमता दीर्घकाळ टिकून राहिली तर राजकीय लोकशाही सुद्धा संकटात येईल. आपण हा परस्पर विरोध शक्यतो लवकर काढून टाकला पाहिजे. म्हणजेच या सामाजिक व आर्थिक विषमतेस आम्हाला ताबडतोब समाप्त करावं लागेल. अन्यथा जे असमानतेमुळे दुःखात असतील ते लोक ह्या संविधान सभेने मोठ्या कष्टाने तयार केलेली लोकशाहीची संरचना उडवून देतील किंवा संविधान सभेने प्रचंड परिश्रम घेऊन जी व्यवस्था निर्माण केली आहे ती व्यवस्था सामाजिक व आर्थिकदृष्ट्या पीडित असणारे लोक उद्ध्वस्त करतील. पुढचा मुद्दा आहे बंधुत्वाच्या तत्वाला मान्यता. संविधान सभेतील डॉक्टर बी. आर. आंबेडकरांच्या भाषणातील 28वा मुद्दा बंधुत्वाच्या तत्वाला मान्यता हा आहे. याबाबत डॉक्टर बी. आर. आंबेडकर संविधान सभेत स्पष्ट करतात की दुसरी गोष्ट जी आपण इच्छित आहोत ती म्हणजे बंधुत्वाच्या तत्वाला मान्यता होय. बंधुत्व म्हणजे काय? बंधुता म्हणजे सर्व भारतीयाप्रती समान बंधुभाव, सारे भारतीय बांधव असल्याची भावना होय. आपण सर्वजण भाऊ भाऊ बहीण भाऊ असल्याची भावना होय. या भावनेने सर्व भारतीय एक होतील. बंधुत्वाचे तत्वच आमच्यात सामाजिक ऐक्य आणि दृढ ऐक्य निर्माण करील. जसे भारतीय हा एक समाज आहे हे तत्व आपल्या सामाजिक जीवनाला एकात्मता व एकसंघत्व देणारे आहे, परंतु ही गोष्ट प्राप्त करणे कठीण आहे. ते किती कठीण आहे ते जेम्स ब्राईस याने संयुक्त राज्य अमेरिकेसंबंधी अमेरिकन कॉमनवेल्थवरील त्याच्या ग्रंथात दिलेल्या कहाणीवरून समजू शकेल. पुढचा मुद्दा आहे बंधुत्वावर आधारित सामाजिक ऐक्याची जेम्स ब्राईस यांची कहाणी. संविधान सभेतील डॉक्टर BR आंबेडकरांच्या भाषणातील 29वा मुद्दा बंधुत्वावर आधारित सामाजिक ऐक्याची जेम्स ब्राईस यांची कहाणी हा आहे. याबाबत डॉक्टर BR Ambedkar संविधान सभेत स्पष्ट करतात की जेम्स ब्राईस याच्या शब्दात मी येथे ती कहाणी देऊ इच्छितो की काही वर्षापूर्वीची गोष्ट आहे. अमेरिकन प्रोटेस्टंट एपिस्कोपल धर्मोपदेशकांचे पारंपरिक त्रैवार्षिक अधिवेशन होते. अमेरिकेचे प्रोटेस्टंट एपिस्कोपल चर्च आपल्या त्रैवार्षिक अधिवेशनात पूजाविधीत अथवा प्रार्थनेत सुधारणा करण्याच्या मुद्द्यावर विचार करीत होते. तेव्हा आपल्या संक्षिप्त प्रार्थनेअंतर्गत सर्व लोकांसाठी एक प्रार्थना समाविष्ट करणे इष्ट राहील असा त्यांनी विचार केला. म्हणजे सर्व लोकांची एकत्र ओळख करून देण्यासाठी प्रार्थनेमध्ये आनंददायक सर्वसमावेशक छोटेसे वाक्य शोधत होते आणि इंग्लंडच्या नवीन धर्मगुरूंनी देवा आमच्या राष्ट्राचे भले कर अथवा हे देवा माझ्या राष्ट्राला आशीर्वादित करा या शब्दांचा प्रस्ताव सभेसमोर ठेवला. एका दुपारी तो प्रस्ताव मंजूरही करण्यात आला. मात्र त्यानंतर लोकांच्यामध्ये चुळबुळ सुरू झाली. राष्ट्र या शब्दावर अनेकांनी आक्षेप घेतले. सामान्य लोकांनी राष्ट्र या शब्दाला खूप आक्षेप घेतले, कारण त्यामधून राष्ट्रीय एकतेची ओळख राष्ट्र या शब्दातून निश्चित होत नव्हती. म्हणून दुसऱ्या दिवशी ते वाक्य पुनर्विचारार्थ सादर करण्यात आले. विचाराअंती राष्ट्र शब्द हा वगळण्यात आला आणि त्याऐवजी हे देवा ह्या संयुक्त राज्यांचे भले कर अथवा हे देवा ह्या संयुक्त राज्यांना आशीर्वादित करा हे वाक्य स्वीकारण्यात आले. पुढचा मुद्दा आहे भारतीय लोक या शब्दाला विरोध व भारतीय राष्ट्र या शब्दाला पसंती या दोन शब्दांचं स्पष्टीकरण हा पुढचा मुद्दा आहे. संविधान सभेतील डॉक्टर BR आंबेडकरांच्या भाषणातील हा 30वा मुद्दा भारतीय लोक या शब्दाला विरोध व भारतीय राष्ट्र या शब्दाला पसंती हा आहे. या बाबतीत डॉक्टर BR Ambedkar संविधान सभेत स्पष्टीकरण देतात आणि ते म्हणतात की जेम्स ब्राईसच्या ह्या गोष्टीवरून हे लक्षात येईल की जेव्हा हा प्रसंग घडून आला त्यावेळी संयुक्त राज्य अमेरिकेत फार कमी एकात्मता होती. म्हणून आपले एक राष्ट्र आहे असे अमेरिकेचे लोक समजत नव्हते. जर संयुक्त राज्याचे लोक एक राष्ट्र समजू शकले नाहीत तर भारतीयांनी आपली एक राष्ट्र आहोत असे समजणे कितीतरी कठीण आहे, याची कल्पनाच केलेली बरी. मला ते दिवस आठवतात की जेव्हा राजकीय विचारांनी प्रेरित लोकांनी भारत देशाची घडी बसवण्यास भारतीय लोक या प्रकटीकरणाला विरोध केला होता आणि त्यांनी भारतीय राष्ट्र हे प्रकटीकरण पसंत केलेले होते. भारतीय राष्ट्र या शब्दावर जोर देत होते. जातींचे अस्तित्व ठेवून राष्ट्र संकल्पना यशस्वी होऊ शकत नाही याबाबत डॉक्टर BR Ambedkar संविधान सभेत इशारा देताना म्हणतात की मी या मताचा आहे की आपण एक राष्ट्र आहोत असा विश्वास करत असताना आपण एका मोठ्या भ्रमात आहोत. आपण एक राष्ट्र आहोत असे मानणे माझ्या मते एक प्रकारची फसवणूक आहे. हजारो जाती पोटजातीमध्ये विभागलेले लोक एक राष्ट्र कसे होऊ शकतात? त्या शब्दाच्या सामाजिक व मानसिक अर्थाने आपण आमच्यात एक राष्ट्रीयत्व नाही हे जेवढे लवकर आपल्याला समजेल तेवढे आपल्यासाठी चांगले आहे. हे समजल्यावरच एक राष्ट्रीयत्वाची आणि त्यावरील उपाययोजनांची जाणीव होईल. आपण राष्ट्रीयत्वाच्या दिशेने गांभीर्याने विचार करूया, आपले ध्येय समजून घेऊया. संयुक्त राष्ट्रापेक्षाही भारतात एक राष्ट्रीयत्वाची निर्मिती खूप कठीण आहे याची जाणीव ध्येय समजल्यानंतरच होईल. संयुक्त राज्यात म्हणजे अमेरिकेमध्ये जातीचा प्रश्न नव्हता. भारतात जातींचा बुजबुजाट आहे. जाती राष्ट्रविरोधी आहेत. त्याचे पहिले कारण म्हणजे राष्ट्रीयतेच्या पहिल्याच पायरीवर जाती सामाजिक जीवनामध्ये फुटीरता निर्माण करतात. जाती सामाजिक जीवनात विभाजन घडवून आणतात. जाती राष्ट्रविरोधी आहेत कारण जाती आपापसात द्वेष आणि तिरस्कार देखील निर्माण करतात. आपणास एक राष्ट्रीयत्वाच्या पूर्तीची इच्छा असेल, जर आपण खऱ्या अर्थाने एक राष्ट्र होऊ इच्छित असाल तर आपल्याला या सर्व अडचणीवर मात केली पाहिजे. बंधुभाव, समता आणि स्वातंत्र्याशिवाय राष्ट्रीयता म्हणजे फक्त वरवरचा मुलामा आहे. जेथे राष्ट्र असेल तेथेच बंधुता एक वास्तव होऊ शकते. बंधुता खेरीज समता व स्वातंत्र्य रंगाच्या मुलाम्यापेक्षा अधिक गडद असणार नाहीत.
पुढचा मुद्दा आहे अल्पजनांची मक्तेदारी बहुजन समाजावर. संविधान सभेतील डॉक्टर BR. आंबेडकरांच्या भाषणातील 31वा मुद्दा बहुजन समाजावर अल्पजनांची मक्तेदारी हा आहे. याबाबत डॉक्टर BR. Ambedkar संविधान सभेत स्पष्ट करतात की आपल्या समोर पडलेल्या या मोठमोठ्या कामासंबंधीची माझी ही विचारसरणी अशी आहे. काहींना ती मानवणार नाही, पण दीर्घकाळपर्यंत या देशावर अल्पजनांची मक्तेदारी होती हे सांगण्याची आवश्यकता नाही. या मक्तेदारीखाली बहुजन समाज पशुतुल्य जीवन जगत होता. इतकेच नव्हे तर पशुचे जीवन जगत होता. अल्पजनांनी बहुजन समाजाला आपली सर्वांगीण प्रगती साधण्याची संधी कधीच दिली नाही. बहुजन समाजात मनुष्यत्वाची जाणीवही उरलेली नव्हती. शोषित पीडित बहुजनांना त्यांचीच सत्ता हवी आहे. सत्ता मिळवण्यासाठी त्यांना अधिकार हवेत. या अधिकारासाठी बहुजन समाज आता सज्ज झाला आहे. त्यांच्यातील जागृती आणि स्वाभिमानाची ही हाक आहे. या हाकेचे रूपांतर वर्ग कलह किंवा वर्ग युद्धात होऊ देता कामा नये. तसे झाल्यास देशात फुटीरतेचे आगडोंब उठतील. असे दुभंगलेले राष्ट्र प्रगती करू शकत नाही. हा देशाचा घात ठरेल. अब्राहम लिंकनने म्हटल्याप्रमाणे दुभंगलेलं घर फार काळ तग धरू शकत नाही. बहुजन समाज स्वतःच्या आकांक्षा पूर्तीसाठी सवतासुभा निर्माण करील. त्यापूर्वीच देशाच्या हितासाठी आणि अल्पजनांच्या हितासाठी भारताचे स्वातंत्र्य आणि भारतीय प्रजासत्ताक संविधानाचा गाभा टिकविला पाहिजे. आपल्या जीवनाच्या सर्वच क्षेत्राची उभारणी समता आणि बंधुभावाच्या भक्कम पायावर झाली तरच हे शक्य होईल. म्हणूनच यावर मी अधिक जोर दिला आहे. पुढचा मुद्दा आहे की स्वातंत्र्याने टाकलेल्या जबाबदाऱ्यांचे विस्मरण होऊ नये. संविधान सभेतील डॉक्टर BR. आंबेडकरांच्या भाषणातील 32वा मुद्दा स्वातंत्र्याने टाकलेल्या जबाबदाऱ्यांचे विस्मरण होऊ नये हा आहे. याबाबत BR. Ambedkar संविधान सभेत स्पष्ट करतात की सभागृहाचा जास्त वेळ मी आता घेऊ इच्छित नाही आणि सभागृहाला अधिक कंटाळा आणू इच्छित नाही. स्वातंत्र्य निसंशयपणे आनंददायी बाब आहे, यात शंकाच नाही. परंतु या स्वातंत्र्याने आपल्यावर अनेक मोठमोठ्या जबाबदाऱ्या टाकलेल्या आहेत. याचा आपण विसर पडू देऊ नये अथवा विस्मरण सुद्धा होऊ देऊ नये. स्वातंत्र्यामुळे कोणत्याही दोषासाठी अथवा वाईटासाठी आता ब्रिटिशांना दोषी धरण्याची सबब आपण गमावलेली आहे. जर यापुढे काही वाईट घडले तर आपल्याखेरीज कोणालाही दोष देता येणार नाही. यदा कदाचित चुका झाल्यास त्याचे खापर आपल्याच डोक्यावर फुटणार आहे. म्हणून चुका करणे घातक आहे.
काळ वेगाने बदलत आहे. जनता नवनवीन मतप्रणालीकडे आकर्षित होत आहे. अल्पजन लोकांनी चालवलेल्या राज्याला ते विटले आहेत, कंटाळले आहेत. लोकांच्यासाठी चालवलेले राज्य स्वीकारण्यास ते तयार आहेत. ते राज्य लोकांचे आहे की लोकांनी चालवलेले आहे हे पाहण्यास ते लोक फारसे उत्सुक नाहीत. आपण संविधानात लोकांचे, लोकाकरिता व लोकाकडून हे शासनाचे तत्व नमूद केलेले आहे. म्हणजेच जनतेने जनतेचे आणि जनतेसाठी चालवलेल्या पवित्र मूल्यांची प्रतिष्ठापना आपण प्रजासत्ताक संविधानात केली आहे. ही व्यवस्था टिकवायची असेल तर आपल्या मार्गातील बिकट अडथळे ताबडतोब समजून घेतले पाहिजेत. हे अडथळे दूर करण्यास आपण समर्थ बनले पाहिजे. देशसेवा करण्याचा हाच एकमेव मार्ग आहे, याशिवाय दुसरा मार्ग मला तरी दिसत नाही. आता आपण याचा सारांश आणि अनुमान पाहूया. डॉक्टर BR आंबेडकरांनी लोकशाही समोरील अडथळे व उपाय हा विषय 10 मुद्द्यात संविधान सभेसमोर स्पष्ट केला आहे. या मुद्द्यांच्या अभ्यासावरून अनुमान असे की लोकशाही समोरील जे अडथळे आहेत ते सांगून त्यावर नेमके उपाय काय करायचे याची स्पष्टीकरण अतिशय गंभीरपणे डॉक्टर आंबेडकरांनी केले आहे. डॉक्टर आंबेडकरांनी सांगितलेल्या उपाययोजनांची देशाने अंमलबजावणी केली का याचा अभ्यास केला तर देशाने गेली 75 वर्षे या उपाययोजनांकडे गंभीरपणे पाहून त्याच्या अंमलबजावणीचा विचार करण्याकडे दुर्लक्ष केल्याचे आढळते. उदाहरणार्थ जाती व्यवस्था, विभूती पूजा यावर नियंत्रण आणणे आवश्यक होते, परंतु त्याचे स्तोम माजलेलेच आढळते. जोपर्यंत डॉक्टर आंबेडकरांनी सांगितलेल्या अडथळ्यावर उपाययोजना केल्या जाणार नाहीत तोपर्यंत देशातील लोकांना सामाजिक व आर्थिक दृष्टीने विषमता व विसंगतीचेच जीवन जगावे लागेल. आपण डॉक्टर आंबेडकरांद्वारे लोकशाही समोरील अडथळे व उपाय या विषयाचे विवेचन शांतपणे लक्षपूर्वक ऐकले, पाहिले, त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. संविधान दिनानिमित्त सादर होणाऱ्या संविधान दिन विशेष या सदराखाली सादर होणाऱ्या या चौथ्या भागाचे विवेचन आपणास आवडले असेल तर आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करावा. तसेच पुढील पाचवा भाग भारतीय संविधानाचे शिल्पकार dr babasaheb ambedkar हा आहे. सर्वांनी जरूर पाहावा, ऐकावा व आपल्याशी संबंधित लोकांनाही सांगावे ही विनंती. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, जय भारत. भारतीय संविधान चिरायू हो.